नर्मदे हर. हे बघा, ही जी नदी आहे ना, आपण ज्यावेळेस आहे ना भादलवरून आलो ना, आता जे भादलला जे एक हे परिक्रमावासी जे येणार ना ह्या रोडनी भादल मार्गे, तर हे असं ही नदी आहे. नदी जर क्रॉस करायची आपल्याला, ही नदी क्रॉस करून आपण महाराष्ट्रात जाणार आहे. कौन सा ये नदी रे रंजन? नदी का नाम क्या है?
मला नाही माहिती.
तुला नाही माहिती? मराठी येते का?
हो.
अरे वा, ते महाराष्ट्रातलं घर होतं का तुझ्या?
नाही, MP मध्ये.
महाराष्ट्रातलं नाही का?
हां.
तू कुठं महाराष्ट्रात राहते का?
हां.
हा.
महाराष्ट्रात पण राहते, MP मध्ये पण.
मग बॉर्डर आहे नाही का? अरे वा वा. हे ते बघा, ते बॉर्डरचं ते आता हे जे घर होतं ना, ते बॉर्डर म्हणजे मी आलो आता इथून, तुम्हाला घर लांबून मी दाखवतो. हे महाराष्ट्रामध्ये आणि ही महाराष्ट्रातली, आम्ही महाराष्ट्रात आलेलो आहे. हे बघा, आम्ही आलो आहे महाराष्ट्रात आता. हे महाराष्ट्र, तुझं नाव काय?
राजकन्या.
राजकन्या. ही राजकन्या आहे. राजकन्याच्या याच्या डोक्यावरती बघा, एक हातामध्ये कळशी, एक हे राजकन्या. आणि तिला या नदीचं नाव माहिती नाही. काय नाव आहे?
काय माहित मला.
रेवा. हा.
काय?
जंजर ना?
हा.
काय? जंजर.
मला नाही माहित आहे.
तुला नाही माहिती? हे बघा, ते होतं ते आम्ही बघा किती जवळ होतं महाराष्ट्र. आता आम्हाला महाराष्ट्र लागन. आता महाराष्ट्रमध्ये आहे आम्ही. आणि हे बघा शी नर्मदे हर. हो, आता ही झरकल नदी आम्ही क्रॉस करणार आहे. मी आता ही झरकल नदी क्रॉस करून पुढे जाणार आहे. आता हे जे पाणी आहे, हे बघा, आता इथे थोडं जास्त आहे, मी थोडं इकडनं जातो आहे. हे बघा, हे इथपर्यंत पाणी लागलेलं आहे. हे बघा, ही नदी क्रॉस करून जाणार. आणि ही आता मी महाराष्ट्रामध्ये आहे. हे बघा, आता महाराष्ट्रात आहे. ही महाराष्ट्रातली नदी आहे. ही नदीचा प्रवाह एवढा स्पीड आहे इथं. तर ही मुलं आता हे महाराष्ट्रामधून आता नदीचा प्रवाह खरोखर ओढतंय, हा ओढतंय. हा बघा, ही लहानपणीची आठवण. नदी क्रॉस करतोय, झरकल नदी. हे बघा, नदी क्रॉस केली. नर्मदे नर्मदे हर. हे बघा, आता ते जे घर दाखवलं न, ते महाराष्ट्रातलं, त्याच्या शेजारी एक खेटून घर आहे, ते MP. आणि आता ही नदी झरकल नदी क्रॉस करून मी महाराष्ट्रात आहे. म्हणजे ते घर एकटंच फक्त महाराष्ट्रात आहे आणि त्याच्या शेजारचं पुढचं घर MPत आहे. आणि अंतर किती आहे? 100 फुटाचं, लय नाही. ही झरकल नदी क्रॉस आता मी आपल्या महाराष्ट्र में, महाराष्ट्रात आहे. बघा, हे महाराष्ट्रात आलो आहे.
आणि महाराष्ट्र बघा, बॉर्डर बघा महाराष्ट्राची. बघितले तुम्ही? तिथे महाराष्ट्राची बॉर्डर आहे. ही जी बॉर्डर आहे, हिला बॉर्डर आहे का इथे MP महाराष्ट्राची? नाही, इथे कोणच नाही. इथे फक्त MP एक घर आणि ही एक फक्त झरकल नदी. हाच एक फक्त एक आपल्या महाराष्ट्राचा हे. पुढे काही नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तेव्हा आता ते समोरचं घर आहे ना एक महाराष्ट्रामध्ये, त्या पुढचं घर MPमध्ये. ही झरकल नदी क्रॉस करून असं आलं आहे. वरती आल्यानंतर डांबरी लागलं आहे हे महाराष्ट्रामध्ये, हे सर्व महाराष्ट्रामध्ये. आणि पलीकडे वो साइड MP, उसके आगे वाला घर MP में, पीछे वाला घर महाराष्ट्र में. ये है झरकल नदी. यहाँ से ऊपर आ गया ये अपना महाराष्ट्र. नर्मदे हर, नर्मदे हर. अभी मैं महाराष्ट्र से निकल रहा हूँ. तर मी चाललो आहे महाराष्ट्रातून. हे बघा, तर महाराष्ट्रातून चाललो आहे, महाराष्ट्रातून चाललो आहे. तर हे सर्व महाराष्ट्रामध्ये हे जे लाईटीचे खांब वगैरे. आणि बघा किती अंतरावरती बॉर्डर होती. तर इथून पुढे महाराष्ट्र, महाराष्ट्रात गाडी येते, सगळं येतं. एक नंबर महाराष्ट्रात बनवले. महाराष्ट्रामध्ये सगळ्या सुखसोयी चांगल्या आहेत. बघा, फार शेजारी खेटून आहे. तिथं काय बॉर्डर बघा. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र नंदुरबार जिल्हा. ह्या नंदुरबार जिल्ह्यात आपण शूलपाणी जंगल रोड, हा जंगल रोडमध्ये रोड लागलेला आहे. रोडचं काम महाराष्ट्रामध्ये चांगलं काम आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एक विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, हे बघा, हे प्रत्येक ठिकाणी असे पोल लावलेले आहेत. आणि आहे ना, आता इथे कोण राहत नाही, पण आहे ना जिथे राहतात ना त्यांना सर्वांना फ्री लाईट आहे. एवढं प्रत्येक ठिकाणी जिथे जाईन तिथे आहे ना खांब नेलेत. आणि एवढं भारी एक महाराष्ट्र गव्हर्नमेंटने केलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.